स्वागत आहे मित्रांनो तुमच्या आपल्या सर्वांच्या आवडत्या चॅनल दररोज नवीनवर. तर बघा विद्यार्थी मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण अतिशय महत्त्वाची मोठ्या ठिकाणी अपडेट बघणार आहोत. विद्यार्थी मित्रांनो, आरोग्य विभागामध्ये नवीन या ठिकाणी मोठी मेगा भरती होणार आहे, त्याविषयी संपूर्ण माहिती आपण आजच्या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. तर विद्यार्थी मित्रांनो, जवळजवळ नवीन वर्षामध्ये 1350 पदे या ठिकाणी भरली जाणार आहे. हे सर्व पदे विद्यार्थी मित्रांनो कायमस्वरूपी असणार आहे, म्हणजेच मित्रांनो परमनंट स्वरूपाचे असणार आहे. परमनंट तुम्हाला ठिकाणी नोकरी मिळणार आहे. आता विद्यार्थी मित्रांनो, ही भरती कुठे होणार आहे, कधी होणार आहे, कोणकोणते पदं असतील आणि विद्यार्थी मित्रांनो कशा प्रकारे ही प्रोसेस असेल, संपूर्ण तुम्हाला माहिती प्रोव्हाइड करतो. फक्त व्हिडिओला शेवटपर्यंत नक्की बघायचं आहे. सर्वप्रथम सर्व विद्यार्थ्यांनी व्हिडिओ लाईक करून द्या, कारण तुम्हाला तर वेळ मिळणार नाही. ज्या विद्यार्थ्यांनी आपल्या चॅनलला अजूनही सबस्क्राईब केलं नसेल अशा सर्व विद्यार्थ्यांनी ताबडतोब खाली लाल बटनावरती क्लिक करायचे, फ्रीमध्ये चॅनलला सबस्क्राईब करायचे, जेणेकरून सर्व अपडेट तुम्हाला तुमच्या मोबाईलवर फ्रीमध्ये मिळणार आहे. म्हणून सर्वांनी ताबडतोब चॅनलला सबस्क्राईब करा आणि आपल्या व्हॉट्सअप चॅनलला तुम्ही जॉईन झाला नसाल तर डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये तुम्हाला लिंक दिले, त्या लिंकला क्लिक करून फ्रीमध्ये जॉईन व्हा. त्या ठिकाणी तुम्हाला सर्व स्टडी मटेरियल, संपूर्ण PDF material, सर्व नोट्स, सर्व न्यूज फ्रीमध्ये प्रोव्हाइड केले जात आहे. तर आतापर्यंत भरपूर विद्यार्थी जॉईन झाले आहेत, फ्रीमध्ये सर्व अपडेट घेत आहे, सर्व स्टडी मटेरियल घेत आहे. जर तुम्हाला जॉईन व्हायचे असेल तर तुम्ही जॉईन होऊ शकता, लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिली आहे. तर बघा विद्यार्थी मित्रांनो, या ठिकाणी तुम्ही जर बघितला तर या ठिकाणी तुम्हाला पाहायला मिळते की अपडेट काय आहे. तर ठाणे महापालिकेत मित्रांनो मेगा भरती होणार आहे. आता ठाणे महापालिकेमध्ये मेगा भरती होणार आहे म्हणजेच काय, तर 9 वर्षामध्ये 1350 रिक्त पदे भरली जाणार आहे. कशा प्रकारे संपूर्ण माहिती बघा. नव्या वर्षात मित्रांनो नोकरीच्या शोधात असलेल्यांना ठाणे महापालिकेच्या सेवेत कायमस्वरूपी नोकरी उपलब्ध होण्याची संधी चालून आली आहे. पालिकेने मित्रांनो अग्निशमन, छत्रपती शिवाजी महाराज रुग्णालय, आरोग्य केंद्र, राजीव गांधी वैद्यकीय महाविद्यालय, नंतर बघा तरण तलाव इत्यादी विभागात मित्रांनो प्रथम ते चतुर्थ श्रेणीची 1350 रिक्त पदे भरण्याचा निर्णय घेतलेला आहे. लवकरच ही प्रक्रिया ही मित्रांनो सुरू होणार असून यामुळे पालिकेचा कारभार अधिक सक्षम होण्यास मदत मिळणार आहे. म्हणजेच मित्रांनो ही जी काही प्रक्रिया आहे, ही जी भरती आहे, याची लवकरात लवकर प्रोसेस सुरू केली जाणार आहे. आणि विद्यार्थी मित्रांनो याने पालिकेचा जो काही कारभार आहे तो अधिक या ठिकाणी सक्षम बळकट होणार आहे. शहराची वाढणारी लोकसंख्या आणि पालिकेच्या वाढत्या कामाचा व्याप लक्षात घेता महापालिकेतील कर्मचाऱ्यांची मित्रांनो जर तुम्ही बघितलं कर्मचाऱ्यांची संख्या ही अपुरी ठरत आहे. मागील काही वर्षांपासून ठाणे पालिकेत सेवानिवृत्त कर्मचाऱ्यांची संख्या वाढत आहे. ठाणे महापालिकेच्या सेवेतून मागील 2015 ते डिसेंबर 2023पर्यंत 1200पेक्षा अधिक कर्मचारी, वरिष्ठ कर्मचारी यांच्यासह अधिकारी सेवानिवृत्त झाले आहेत. ही पोकळी भरून काढण्यासाठी पालिकेने 639 पदे ही सरळ सेवेने भरली होती, परंतु ज्या पद्धतीने कर्मचारी सेवानिवृत्त होत आहेत त्या पद्धतीने भरती मात्र होताना दिसत नाही आहे. त्यामुळे ठाणे महापालिकेने 20 जुलै 2016 रोजी महासभेत ठराव केला होता. त्यानंतर 1 ऑक्टोबर 2016 रोजी हा आकृतीबंधाचा ठराव शासनाकडे अंतिम मंजुरीसाठी पाठवला होता.
अखेर या आकृतीबंधाला शासनाने 2019मध्ये मंजुरी दिली आणि पहिल्या टप्प्यात 682 पदांना मंजुरी दिली आहे. किती मित्रांनो? 682 पदांना मंजुरी दिली आहे. त्यानंतर आता पुन्हा मित्रांनो 780 पदांना मंजुरी देण्यात आली आहे. परंतु आता मंजूर करण्यात आलेल्या आकृतीबंधात आरोग्य सेवेतील मित्रांनो किती पदे आहेत बघा. आरोग्य सेवेतील 778 पदे असून 2 पदे उपायुक्तांची होती, त्या पदांची भरती प्रक्रिया राबवण्यात आली आहे. परंतु उर्वरित पदांना मात्र मंजुरी अद्यापही मिळू शकलेली नाही आहे. आता बघा मित्रांनो, ह्यामध्ये कसे पदं भरली जातील याची माहिती बघा. तर अग्निशमन दलातील रिक्त पदांची भरती होणार आहे. अग्निशमन दलातील मुख्य अग्निशमन प्रमुखांसह 621 पदे रिक्त असल्याची माहिती समोर आली. किती? 621. नंतर त्यामुळे ठाणे पालिकेत नव्या वर्षात मित्रांनो तब्बल 1350च्या आसपास अत्यावश्यक सेवेतील पदे भरली जाणार आहे. यामध्ये सध्या मित्रांनो आरोग्य हा महत्त्वाचा घटक मानला जात आहे. बघा, सर्वात महत्त्वाचा घटक कोणता मित्रांनो? आरोग्य विभाग. म्हणजेच मित्रांनो आरोग्य विभागामध्ये सर्वात अगोदर ही पदभरती केली जाणार आहे. आरोग्य हा महत्त्वाचा घटक मानला जात असल्याने आरोग्य सेवेतील अत्यावश्यक पदे भरण्याबरोबर अग्निशमन दलातील रिक्त असलेल्या 621 पदांपैकी काही महत्त्वाची पदे देखील भरली जाणार आहेत. म्हणजेच मित्रांनो 1350 पदे, किती? 1350 पदं ठिकाणी भरली जाणार आहे. यामध्ये पहिला कोणता मित्रांनो घटक आहे? आरोग्य सेवक. ठीक आहे, आरोग्य सेवेतील मित्रांनो अत्यावश्यक पदे पहिले भरले जातील. नंतर 621 पदांपैकी मित्रांनो अग्निशमन दलातील 621 पदांपैकी काही महत्त्वाची पदे देखील भरली जाणार आहे. आणि असे टोटल मिळून मित्रांनो 1350 पदांची ही भरती होणार आहे आणि ही पदभरती मित्रांनो कायमस्वरूपी असणार आहे. म्हणून तुम्ही काळजी करू नका, परमनंट स्वरूपाची तुम्हाला ठिकाणी जॉब या ठिकाणी मिळू शकते. तर फक्त मित्रांनो आता ही जाहिरात कधी येते हे पाहावं लागणार आहे आणि लवकरात लवकर मित्रांनो ही प्रोसेस केली जाणार आहे असं त्यांनी सांगितलेलं आहे. म्हणजेच विद्यार्थी मित्रांनो तुम्हाला ही मोठी संधी असणार आहे नोकरीची. तर अतिशय महत्त्वाची अपडेट होती. अपेक्षा करतो तुम्हाला ही अपडेट आवडली असेल. व्हिडिओ आवडला असेल तर सर्वांनी व्हिडिओ लाईक करा, व्हिडिओला शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये नवीन अपडेट घेऊन. तोपर्यंत धन्यवाद.